नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आता पाहूया की हे जे प्रोफेस जे इन्सेक्टिसाईड आहे त्याचा आपल्याला साधारणतः फवारणी खर्च किती येतो. आता प्रोफेसची ही जी शिशी आहे मित्रांनो, ही आहे अर्ध्या लिटरची शिशी. ही मला मिळाली 550 रुपयामध्ये. तर 550 रुपयाची आपल्याला ही शिशी पडते. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मिक्स करतो एक फंगीसाईड, म्हणजे हे प्रोफेस झालं आहे आपलं कीटकनाशक, मग त्याच्यामध्ये आपण अजून एक मिक्स करतो ते आहे फंगीसाईड. तर फंगीसाईड आता साफ फंगीसाईड पण एक आहे फेमस ब्रँड म्हणून, आणि दुसरा ब्रँड आहे हा Swal. तर साफ फंगीसाईड हे दोघांमध्येही जो घटक आहे तो मॅन्कोझेब 75% हाच घटक आहे. तर स्वालचं जे एक पॅकेट तुम्ही घेतलं तर ते 600चं पडतं, आणि स्वालचं घेतलं, साफचं घेतलं तर 600चं पडतं, स्वालचं घेतलं तर हे 400 रुपयाचं पॅकेट आहे. आता ही सुद्धा एक ब्रँडेड कंपनी आहे, UPL, ही पण एक स्टॉक मार्केट लिस्टेड कंपनी आहे, फार मोठी कंपनी आहे. आणि शेवटी हे फंगीसाईड म्हणजे फंगीसाईड, पॉयझन म्हणजे पॉयझन, म्हणून मी हे 400चं पॅकेट आणलेलं आहे. आणि या ठिकाणी हे आहे, हे ऑप्शनल आहे मित्रांनो, हे 150 रुपयाचं पॅकेट मिळते. हे आपल्याला समजा एका पंपामागे 100 ग्रॅम यूज करायचं आहे, तर असे हे 1.5 पॅकेटं लागतात आपल्याला. हे ऑप्शनल आहे, हे तुम्ही टाका किंवा नका टाकू. हे NPK आहे 19-19-19, हे फक्त वरखत ज्याला आपण म्हणतो ते आहे. तर त्याचं प्रमाण असं आहे मित्रांनो की एका पंपाला हे प्रोफेस जे आहे, प्रोफेस आपल्याला टाकणे आहे 30 मिली. तर आता 15 पंप या ठिकाणी पडतील. तर आम्ही काय केलं आहे, डायरेक्ट याचं द्रावण बनवून घेतलं आहे. अर्धा लिटर शिशी आम्ही पूर्ण यूज केली आहे द्रावणाकरता, आणि याच्यामध्ये या बकेटमध्ये आम्ही 15 लिटरचं सोल्युशन बनवून टाकलं आहे याचं प्रोफेसचं. तर याचं प्रमाण होतं 30 मिली, म्हणजे 450 मिली तसं आपल्याला ॲक्युरेटली लागलं असतं. 50 मिली थोडं या बकेटमध्ये जास्त पडलं. आणि हे स्वॅलचं याचं प्रमाण आहे 40 ग्रॅम प्रतिपंप. तर 40 ग्रॅम प्रति पंपाप्रमाणे हे 600 ग्रॅम स्वॅल लागतं आपल्याला 3 एकराच्या फवारणीकरता, आणि वरखत 1.5 किलो. आता जर का आपण याची टोटल केली तर 550 आणि स्वॅलचे पकडा अंदाजे 300, 850, आणि वरखताचे 150चं पॅकेट मिळतं, कुठलं पॅकेट 100चं मिळतं. तर अशा प्रकारे समजा 1 ते 1100 रुपयाचं औषध हे या ठिकाणी आपल्याला लागतं 3 एकराच्या फवारणीकरता. साधारणतः 15 पंप 16 पंप तुम्ही याच्यात करू शकता किंवा 18 पंपापर्यंतही तुम्ही याचं द्रावण तयार करू शकता. आता हे जे सोयाबीन आहे, सोयाबीन थोडंसं मोठं वाढलेलं आहे. मोठं वाढल्या कारणाने आम्ही थोडंसं 1 किंवा 2 पंप याच्यामध्ये जास्त मारण्याचा आम्ही नियोजन केलेलं आहे. तर 1100 रुपये आपल्याला लागलेले आहे पूर्ण औषधांकरता. हा पहिला फवारा आहे मित्रांनो सोयाबीनमध्ये. याच्यानंतर आम्ही काय करणार आहे की ज्यावेळी हे सोयाबीन हळूहळू शेंगा धरेल, म्हणजे इथून साधारणतः 15 दिवसांनी, आता तुम्ही पाहिलं असेल सोयाबीन पूर्णपणे फुलोऱ्यावर आलेलं आहे, चांगली वाढ झालेली आहे. शेत तणमुक्त असल्याकारणाने सोयाबीनची वाढ अत्यंत जोमाने झाली आहे मागच्या 8-10 दिवसात. मागच्या 8-10 दिवसापूर्वी एक या ठिकाणी ग्लायसेलचा फवाराचा झाला होता.
त्याच्यानंतरच जसं जसं तण बसत गेलं त्याच्यानंतरच जोमानी वाढ घेतलेली आहे या सोयाबीननी आणि तुरीनी पण भरपूर जोमानी वाढ घेतली आहे त्याच्यानंतर. तर 1100 रुपयाचं आपल्याला औषध लागलं होतं आणि आता हे माणसं पहा, तर आता एकाच पंपानी हे फवारा होऊन जातो. हा 15 पंप जो आहे तो एकाच पारकमध्ये किंवा शिफ्टमध्ये होऊन जातो आणि पाण्याकरता पण एकच माणूस. तर 400 रुपये पंपावरच्या माणसाचे, 300 रुपये पाण्यावरच्या माणसाचे, 400 आणि 300 700 आणि 1100चं औषध. अशा प्रकारे आजचा जो फवारणी खर्च आहे आपला या 3 एकराचा तो 1800 रुपये आपला फवारणी खर्च आहे. 1800 भागीला जर का तुम्ही 3 केलं तर 600 रुपये एकर आपल्याला हा फवाऱ्याचा, प्रोफेसच्या फवाऱ्याचा खर्च येतो आहे. आता इकडे थोडंसं पाने खाणाऱ्या अळीचा थोडासा प्रादुर्भाव झालेला आहे या सोयाबीनमध्ये. हा प्रादुर्भाव होतच असतो दरवर्षी, हा काही असा एकदम चिंताजनक प्रादुर्भाव नाही आहे. पण आपल्याला आता प्रोफेसनी हे कंट्रोल करायचं आहे. प्रोफेस हे गॅस पॉयझनचं काम करते. प्रोफेस मारून हे कंट्रोल झाल्यावर आपली नेक्स्ट स्ट्रॅटेजी अशी असणार आहे की आता इथून 15 दिवसांनी साधारणतः अंदाजे, म्हणजे त्यावेळी सोयाबीन राहील, सोयाबीनचं वय राहील अंदाजे पुन्हा 60-62 दिवसाचं वय राहील. वरची उघाड वगैरे पाहून, पाऊस पाण्याचा अंदाज पाहून आपल्याला 60व्या दिवशीच्या आसपास डायरेक्ट याच्यामध्ये कोराजनचा प्रयोग करायचा आहे. कोराजननी काय होईल की त्यावेळी जनरली या जे दाणे खाणाऱ्या ज्या अळ्या असतात ते जेव्हा सोयाबीन म्हणा, तूर म्हणा, जेव्हा हे शेंगावर येते बेसिकली, त्यावेळी या दाणे खाणाऱ्या ज्या अळ्या असतात त्यावेळी त्या शेंगेमध्ये प्रवेश करतात आणि शेंगेमध्ये प्रवेश करून मग ते जे म्हणजे त्यावेळी ते जी शेंग असते, शेंगेचं जे कव्हर असते, कव्हर नाजूक असते, त्याचवेळी ते एंटर होतात आणि नंतर एकदा शेंग परिपक्व झाली की बहुतांश अळ्या त्याच्यामध्ये एंटर होऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्यांची जी शेंगेमध्ये जी एंटर व्हायची वेळ असते, आत जायची वेळ असते, प्रवेश करायची, त्याचवेळी जर का आपण कोराजन मारून जर का शेत जर का आपण इन्सेक्टिसाईड मुक्त ठेवलं किंवा कमीत कमी त्यांचा प्रादुर्भाव केला तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच उत्पादनामध्ये वाढ दिसून येते आणि प्रादुर्भाव त्यांचा बऱ्यापैकी कमी होतो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. सोयाबीनच्या फवारा जो आपण नेक्स्ट फवारा घेऊ 60व्या दिवशी, तोपर्यंत स्टे ट्यून. इन्फॉर्मेशन चांगली वाटत असेल, कामाची वाटत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल नोटिफिकेशन आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा अशी इन्फॉर्मेशन आमच्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.